नमस्कार, मी शुभदा. Majha vyaspith यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण प्रत्येक एपिसोडमध्ये नवीन नवीन महिला आणि त्यांचे व्यवसाय जाणून घेतो. पण महिला म्हटलं की तिच्या डोक्यात काहीतरी एखादा किडा असतो, असं नाही वाटत तुम्हाला? आणि या किड्यातून किंवा कल्पनेतून ती महिला काहीतरी उद्योग सुरू करते, आपला व्यवसाय सुरू करते. अशीच तिच्या डोक्यातल्या एका किड्यातून किंवा कल्पनेतून तिनं व्यवसाय सुरू केलाय. पण तो व्यवसाय सुरू करत असताना तो साधासुधा व्यवसाय नाहीये, तर ज्या वेळेला ती तिचे प्रॉडक्ट देते कस्टमरला किंवा क्लायंटला, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो अप्रतिम असतो आणि वाखाणण्याजोगा असतो, त्याची कल्पना आपण करू शकत नाही. हा कुठला व्यवसाय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या मैत्रिणीला भेटूया. छान व्यवसाय करणारी मैत्रीण आली आहे, सीमाताई. चला तर मग भेटूया आणि त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सीमाताई, तुमचं माझं व्यासपीठमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
अं, मला सांगा थोडक्यात तुमची आम्हाला माहिती, आमच्या प्रेक्षकांना माहिती.
माझं नाव सीमा अनिल बर्वे आणि माझ्या व्यवसायाचं नाव आहे रामाई टॉवेल आर्ट्स.
हे इथे आम्हाला खूप सुंदर वस्तू दिसतायत, प्रॉडक्ट्स दिसतायत. म्हणजे कल्पना करू शकत नाहीये आम्ही की हे टॉवेलपासून बनवलेले. तुम्ही या व्यवसायाकडे कशा वळालात?
खरं सांगायचं तर मी एक कीर्तनकार आहे. बारा पंधरा वर्ष कीर्तनाचा अभ्यास करणं आणि कीर्तन करणं असं सुरू होतं.
अरे वा.
पण दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला काहीतरी अर्थार्जन करण्याची गरज आहे असं लक्षात आल्यानंतर हातात एक कला होती, ती कला आपण मार्केटमध्ये व्यवसायाच्या स्वरूपात आणू शकतो का असं मनात आलं आणि घरातल्या टॉवेल्सच्या वेगवेगळे आकार तयार करून वेगवेगळ्या रचना मी केल्या आणि आता एक दोन तीन असं करताना साधारण ऐंशी प्रकारच्या रचना याच्यामध्ये मी करत असते.
हां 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 अरे वा, हे सगळे टॉवेलपासूनच तुम्ही केलेले आहेत.
टॉवेलपासून बनवलेल्या वस्तू आहेत या सगळ्या.
अं, ताई, तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे बुके बनवता किंवा ह्या बुके बनवायला तुमची सुरुवात कशी झाली?
खरं सांगायचं तर मी एक अशी भेटवस्तू असावी असं माझ्या मनामध्ये आलं की जिचा पूर्णांशाने उपयोग झाला पाहिजे.
हां,
अनेक वेळेला काय होतं, आपल्याला ज्या भेटवस्तू मिळतात कधी कधी त्या आपल्याकडे असतात, मग आपण ती दुसऱ्याला देतो किंवा ती पडून राहते.
बरोबर. हं, खरंय.
तर असं न होता भेटवस्तू म्हणून त्या गोष्टीचं औचित्य संपलं की ती वस्तू पूर्णतः उपयोगी पडली पाहिजे माणसाच्या, असं लक्षात घेऊन टॉवेल कुठेही न शिवता न फाडता केवळ त्याची घडी अशी करून या वस्तू सगळ्या बनवल्या.
बरोबर. हां हां.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुके आहेत, काही परड्या आहेत, काही स्टँडी बुके आहेत, काही कोन बुके आहेत, लहान मुलांसाठी द्यायच्या काही आईस्क्रीम मस्तानी, छोट्या टेडी बेअर्स किंवा ह्याच्यासारख्या गोष्टी आहेत.
हं. हां. अच्छा. हां. हं.
रुखवतावर ठेवण्याजोगी बाहुली किंवा मोठ्या परड्या आहेत.
हं, हं, हं.
इतकंच नाही तर वाढदिवसाला देण्याजोगे केक सुद्धा बाथ टॉवेलपासून बनवलेले याच्यामध्ये आहेत.
अरे वाह! खूप सुंदर.
आणि अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ज्याच्यामध्ये आपण चार प्रकारचे टॉवेल यूज करतो.
हां.
एक बारा बाय बारा साईजचा फेस टॉवेल जो आपल्या लेडीज रुमाला इतका असतो, दोन प्रकारचे हँड टॉवेल आणि एक बाथ टॉवेल, असं चार प्रकारच्या टॉवेल्स पासून या सगळ्या वस्तू तयार करत असते.
हां. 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 अच्छा. ओके. हां. तयार केलं. पण हाच व्यवसाय करावा असं तुम्हाला का वाटलं? कारण तुम्ही म्हणताय अर्थार्जनासाठी करायचं मान्य आहे, पण तरी या व्यवसायाकडे तुम्ही का वळालात?
मला असं वाटत होतं की आता जर काही अर्थार्जनासाठी व्यवसाय म्हणून करायचा असेल तर शक्यतो तो व्यवसाय असा असावा की साधारण त्यात कोणी नसेल.
हं. हं.
नाहीतर मग काय होतं की एकाच प्रकारचे खूप जण तेच तेच करत असतात, तर काहीतरी वेगळं करता येईल का आपल्याला असं मनात आलं.
हं. म्हणून. बरोबर. हां, हां. हां.
आणि हातात कला होती, लहानपणापासून काहीतरी खेळणी करायची रुमालांची, असं काहीतरी होतं हातात.
हां, हां, हां.
तर मग घरातल्या टॉवेलपासून आधी पहिल्यांदा मी काही खेळणी, काही फुलं असं बनवलं.
हं. हां.
बऱ्याच वेळेला असं झालंय की आठ दहा प्रकारची डिझाईन्स बनवावी तर त्यातला एखादा डिझाईन मार्केटमध्ये येण्याजोगं होतं.
हं.
त्याचं कारण हे करत असताना हे टिकेल किती आणि ते दुसऱ्याच्या हातात जाईपर्यंत ते कसं राहील, आकार पण सोडता कामा नये आणि पॅकिंग नीट झालं पाहिजे, नाहीतर वस्तू बनवतो त्यावेळेला ती छान असते आणि पॅकिंग केल्यावर चेपली गेली तर त्याचा काही उपयोग नाही.
हं. बरोबर आहे. हां. मग. हां. बरोबर. हं, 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 हं. उपयोग नाही.
अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे करावं लागतं. त्यामुळे साधारण आठ दहा प्रकारच्या रचना केल्यानंतर एक रचना मार्केटमध्ये येते.
हं. येते. हे सगळे जे तुम्ही टॉवेल बनवता, ह्याचं रॉ मटेरियल जे आहे, तर हे कसं तुम्ही सर्च करता? हं.
एक नक्की होतं की टर्किश टॉवेलला थोडा फ्लफीनेस असतो, त्यामुळे तो वापरायचा.
बरोबर. हां.
पण तो खूप जाड असता कामा नाही. त्याचं कारण आपला मूळ उद्देश हा आहे की लोकांनी यातले टॉवेल वापरावे.
हां. बरोबर.
तर ते वापरत असताना टर्किश टॉवेल खूप जाड असेल तर त्यातली सगळी घाण निघणार नाही आणि मग त्याला एक प्रकारचा वास यायला सुरुवात होते.
हां. बरं.
तर त्यामुळे सुती असले पाहिजेत आणि थोडा फ्लफीनेस असला पाहिजे, खूप जाड पण नाही असता का.
हां. हां. अ, ताई मला एक सांगा, की हे अ, बनवताना तुमचे इतके सगळे बुके तुम्ही बनवले, तर तुमची यू एस पी काय आहे? म्हणजे सगळ्यात जास्त बुके तुमचे कुठले जातात?
बऱ्याच वेळेला कोन बुके आणि हे स्टँडी बुके जातात.
बरं.
त्याचं कारण असं की स्टेजवरचे जे कार्यक्रम असतात तिथे माणसाला समोर ठेवण्याजोगा आणि असा हातात प्रेझेंटेबल देण्याजोगे बुके हवे असतात आणि म्हणून ते जातात.
हं. हां. हां.
पण त्याच्याबरोबर असंही म्हणता येईल की काही जणांना परड्या द्यायला सुद्धा खूप आवडतात.
आवडतात.
खरं सांगायचं तर माझं पण मत असं आहे की परडी हा भारतीय संस्कृतीतला अतिथी सत्काराचा एक चांगला मार्ग आहे.
हां. हं. चांगला मार्ग आहे. खरं आहे.
परडी स्टीफ पण असते.
बरोबर.
नेणाऱ्या माणसाला असा बुके नेण्यापेक्षा ती पटकन आपल्या बरोबर घेऊन जायला, पर्समध्ये ठेवायला सुद्धा उपयोगी पडते.
हां. ठेवायला सोपं जाते.
अगदी सहज साधा सांगायचं झालं तर छोटासा हे करायचं असेल तर हे असं फुल द्यायला किती छान वाटेल.
हां. खूप सुंदर, खूप छान आहे.
ही फुलं पण खूप जातात.
हां. आणि परडी म्हणजे एक आपलं भारतीय संस्कृतीचं जसं तुम्ही म्हणालात, फुलं वेचतात, परडीमध्ये ठेवतात, ती एक भावना आहे, ती त्या परडीमध्ये आपण बघू शकतो.
अगदी. नक्की, नक्की. नक्की.
अ, म्हणजे तुमचे अजून यू एस पी म्हणजे मला सांगा की स्पेसिफिक कुठले बुके जातात?
हा बुके सगळ्यात जास्त जातो आपल्याकडे.
अच्छा, बरं. आणि प्रत्येक सीझन वाईज तर जातच.
सीझन वाईज असतात वेगवेगळ्या अशासाठी की आता चातुर्मास आहेत तर महिलांना देण्याजोगं ज्या वेळेला अशा गोष्टी असतात की ओटी भरायची किंवा घरगुती कार्यक्रम आहेत तर त्यावेळेला परड्या जास्त जातात.
हां. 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 अच्छा, म्हणजे प्रत्येक सीझन वाईज जातात.
हा असतं. शाळांचे कार्यक्रम असतात सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट सारखं, तर हे बुके जास्त जातात.
हं. अच्छा, म्हणजे कुठला दिवस आहे, सीझन कुठला आहे, त्यानुसार हे जातात.
त्यानुसार पण ते असतं. आता व्हॅलेंटाईन डे आहे, जवळ आलेला आहे, तर लाल रंगाच्या वस्तू जास्त जातात.
बरोबर, हो.
लाल गुलाब आहे, असा लाल रंगाचा बुके आहे.
जास्त जातात. बरोबर. हां, किंवा हा सुद्धा जाण्यासारखा आहे.
अगदी अगदी.
हं.
तर ते जास्त जातात किंवा केक जास्त जातात अशा वेळेला की जो हार्ट शेप केक आहे त्याच्यामध्ये एक टेडी बेअर लावलेला आहे, तर हे जास्त जातात.
बरं. हां, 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 हां. बरोबर. ते जास्त जातात. बरं. अ, ताई मला एक सांगा की आता आपण हे पाहिलं की सीझन वाईज तुमचे बुके जातात. जेव्हा तुम्ही हे बनवलं आणि पहिली ऑर्डर तुम्हाला मिळाली किंवा ती पूर्ण केली तुम्ही, काय फिलिंग्स, काय भावना होत्या तुमच्या?
एक मला असं वाटतं की ह्याचं नावच रामाई टॉवेल आर्ट्स असं आहे, तर रामच माझ्या नेहमी मदतीला धावून येतो.
खरंय.
मी ज्या वेळेला ही सुरुवात केली ना त्यावेळेला अगदी कोणाला रुखवतावरती बनवून देण्याजोगी एखादी वस्तू दे, दोन दे, चार दे, पाच दे, दहा दे असं होतं. पण एका वाढदिवसासाठी मेणबत्ती सेटची ऑर्डर एका मैत्रिणीच्याच कडनं आली ती मला, आणि एकशे तीस वस्तू मला बनवायच्या होत्या तिच्यासाठी.
हां.
आणि मला एकदम असं हे की एवढं होईल का माझ्याच्याने?
अरे वाह! हां.
होईल होईल म्हणाली, करशील तू हे. आठ दिवसामध्ये बसून मी ते सगळं पूर्ण केलं आणि ती पहिली ऑर्डर दहा हजार रुपयाची ऑर्डर त्यावेळेला मी केली होती.
हं. हं. अरे वाह!
आणि मला इतकं छान वाटलं की आपली मोठी पहिली ऑर्डर अशी पूर्ण झाली.
झाली पूर्ण. आणि त्या पहिल्या ऑर्डरच्या पैशापेक्षा सुद्धा आपल्या वस्तू कोणाला आवडतायत ही भावना
आवडतायत हे आणि त्यापेक्षा एवढं मोठं आपण काहीतरी करू शकलो ह्याचा आनंद खूप मोठा असतो.
केलंय. बरोबर. आणि तुमची बालपणीची जी कला आहे ती आता म्हणजे उपयोगी आली, व्यवसाय रूपाने ती पुढे आली आहे.
व्यवसाय रूपाने पुढे आलेली आहे.
ताई, ह्या मोठ्या ऑर्डर बद्दल तुम्हाला अजून काही तुमचे एक्सपिरियन्स आहेत का, अनुभव आहेत का?
आणखीन एका मोठ्या ऑर्डर बद्दल सांगायला आवडेल.
हां.
अगदी सुरुवाती सुरुवातीचीच ऑर्डर आहे.
हां.
एक दिवस फोन आला, साडेसातशे टेडी बेअरच्या जोड्या आम्हाला हव्यात आणि चारच दिवसाचा वेळ होता.
अरे बापरे! हां.
एवढं मी एक एक तर मी हे सगळं एकटी करत असते.
हं.
साडेसातशे टॉवेल माझ्याकडे होता पण साडेसातशे जोड्या बनवायच्या, मग अशा वेळेला काय करणार?
हां. हां. हां.
पण पटकन बहीण मदतीला आली. जरी या वस्तू बनवता येत नसल्या तरी त्याला पॅकिंग करायला मदत कर, कुठे स्टिकर चिकटवायला मदत कर, असं केलं.
करणं, बरोबर. हां.
अ, करायचं इच्छा खूप होती, पण थोड्या वेळानंतर एक शंभर, दोनशे, तीनशे झाल्यानंतर अक्षरशः त्याच्यामध्ये रबर वापरतो आम्ही त्या वस्तू बांधण्यासाठी.
बरोबर.
रबराने सगळी बोटं सोलवटून निघाली होती.
अरे बापरे!
पण ते झाल्यानंतर सुद्धा मला वेदना होत नव्हत्या, कारण मला साडेसातशेचं टार्गेट पूर्ण करायचं होतं.
करायचं होतं.
चार दिवसामध्ये मी त्या साडेसातशे टेडी बेअरच्या जोड्या पूर्ण केल्या.
बरोबर. हां.
ते सगळं पॅक केलं, वेळ नव्हता, त्यामुळे ते ट्रान्सपोर्ट वरती नेऊन अख्खं पोतच्या पोतं टाकलं आणि त्यांना ती ऑर्डर पोहोचवली तिकडे नेऊन.
हां. हां.
त्याच्यानंतर चार दिवस हात बँडेजमध्ये होता.
<chuckles> पण साडेसातशे म्हणजे खूप खूप जास्त झाल्या ह्या.
खूप जास्त होते, पण अगदी लक्षात राहील अशा प्रकारची ही ऑर्डर होती.
अशा ह्या दोन मोठ्या ऑर्डर तुमच्या झाल्या. अ, ताई तुम्ही हे जे बनवताय किंवा ऑर्डर आल्यानंतर तुम्ही आता ह्या दोन मध्ये सांगितलं की मी बनवलं, मग असं हे बनवून नाही ठेवत का प्रॉडक्ट तुम्ही?
हो. बनवून ठेवत नाही अशासाठी की ऐंशी प्रकारच्या वस्तू आपण बनवतो.
हं.
जर मी एखादं बनवून ठेवलं आणि दुसऱ्या एक ज्यांना कोणाला काय हवंय त्याप्रमाणे ते मागत असतात, मग त्यात टॉवेल अडकून राहतो.
हां. बरोबर. हां.
टॉवेल वाया नक्की जाणार नाही, कारण हे सगळ्या वस्तू रियुजेबल आहेत.
हां.
हे सगळं वरचं सोडवलं की आतमधनं टॉवेल मिळणार आहे.
बरोबर. हां.
पण मग ते पॅकिंग पण वाया जातं ना, एवढा प्लास्टिकचा कचरा करणं पण योग्य नाही.
अडकून जातं. बरोबर. हां.
त्यामुळे मी टॉवेल मटेरियल माझ्याकडे तयार ठेवते.
हां.
ऑर्डर आली की लगेच करून देते.
हां.
आता एवढा कॉन्फिडन्स आहे की शंभर टॉवेलवरती काम मी एका दिवसात करू शकते, त्यामुळे मी ते करून नाही ठेवत.
करू शकता. हं. पण मग समजा लोकांना सॅम्पल बघायचे असतील की तुम्ही काय करता तर?
सॅम्पल पीस माझ्याकडे असतात, पण काही वेळेला त्यात पण असं होतं की ते मी बनवून ठेवलेलं असतं आणि माझ्या इथे दोन टेबल्स आणि एक कपाट आहे, त्याच्यामध्ये ते सगळं ठेवलेलं असतं. कोणीतरी काहीतरी घ्यायला येतं माझ्याकडे आणि ते बघितल्यावर मला हे हवंय असं म्हणून ते घेऊन जातात आणि अनेक वेळेला ते सॅम्पल पीस पण संपतात.
हं. हां. संपतात. बरोबर आहे.
असं होतं.
हां.
बनवायला वेळ होईल तस तसं मी ते तयार करून ठेवते, पण एखाद एखादच असतं.
हां. हां.
बाकीच्या सगळ्या वस्तू मी तयार करून देते. आणि काही वेळेला मोठ्या या बाथ टॉवेल केक सारख्या ज्या वस्तू असतात, या वस्तू तर कस्टमाइज करूनच द्याव्या लागतात.
हं.
त्याचं कारण बाथ टॉवेलचा रंग कुठला हवाय किंवा साबणाचा सुद्धा काही वेळेला रंग किंवा काही वेळेला ह्याच्यामध्ये सत्तरावा वाढदिवस आहे तर आम्हाला ह्याच्यावर सत्तर आकडा घालून मिळेल का असं विचारतात.
खूप सुंदर आहे. हां. तर सत्तर हां, हां.
मग आपण इथे छानपैकी साबणाचा एक सत्तर आकडा त्यांना लावून देतो किंवा या बुकेवरती पण तो लावता येतो.
घालून देतो आपण. हां.
अशा पद्धतीने असतात. मग हे सगळी कस्टमायझेशन करायची असल्यामुळे आपण बनवून नाही ठेवत, हे आयत्या वेळेला तयार करून देतो.
हां. म्हणजे मोठे जे आहेत ते तुम्ही सगळे कस्टमाइज करून देता.
हो.
मोठे काय छोटे काय?
कुठल्याही साधारणतः सगळ्याच वस्तू तयार करून देते.
हां.
कस्टमाइज्ड असतील तर त्या आयत्याच वेळेला तयार कराव्या लागतात.
आयत्याच करायला लागतात. अ, पण आता मला सांगा, तुम्ही म्हणताय की आता हे सातशे अ, टेडी बेअर बनवले किंवा आधीची मोठीची ऑर्डर होती.
हो.
तुमची बहीण आली मदतीला, खूप छान. पण ती घरातली होती म्हणून आली. पण मग अशा वेळेला किंवा ऑर्डर आली तर तुमच्याकडे टीम वर्क आहे, कोणी हेल्पिंग हँड आहे तुम्हाला, की तुम्ही एकट्या बनवता?
अ, नाही, हेल्पिंग हँड अशासाठी नाही की या सगळ्या वस्तू अजून मी कोणाला करायला शिकवलेल्या नाहीये.
हं. बरोबर.
अ, तर त्या मला त्यांच्या घड्या करणं आणि ते करणं हे मलाच करावं लागतं.
हां.
अ, शक्यतो मी कोणाला तरी म्हणजे घरातलं कोण असेल ते मैत्रीण असं कोणी मदतीला घेते जर खूप काम असेल तर.
हां. हो.
कामाला अशासाठी ठेवलं जात नाही की रोजच माझ्याकडे त्या व्यक्तीला देण्याजोगं काम असेल असं नाही, म्हणून नाही ठेवलं जात.
हं. नाही. हां. हं.
अ, मग त्यापेक्षा मग माझ्या दुसऱ्या काही म्हणजे मी कुरिअर करण्यासाठी कोणाची मदत घेईन किंवा असं मी काही जणांना ते जोडून घेते.
हां, हां. अच्छा. हां.
पण हे काम मी स्वतः करते. दोन उद्देश आहेत.
हं.
एक म्हणजे ते तसंच्या तसं मला करता येतं, हा एक मुद्दा, आणि दुसरं क्वालिटी कंट्रोल हा एक मुद्दा.
बरोबर. हो.
मी ज्या वेळेला टॉवेलची घडी घालते त्यावेळेला त्या टॉवेलला डाग नाहीये याची खात्री मी केलेली असते किंवा ती वस्तू माझ्या मनाजोगी झाली याची खात्री मी केलेली असते.
हां. बरोबर.
ते दुसरी व्यक्ती करेलच असं नाही, करणार नाही असं नाहीये, पण आपला त्याच्यावरती कंट्रोल नाही राहत आणि म्हणून मी नाही तसं करत.
बरोबर. असं आणि असं नाही. बरोबर. हां. कंट्रोल नाही राहत. हां. म्हणजे सगळं हे जे आहे हे सगळं तुम्ही एकट्या बनवताय, हात हाताने बनवताय.
हाताने एकटीच बनवते.
अ, ताई मला एक गोष्ट सांगा, की हे एवढे प्रॉडक्ट तुम्ही बनवलेत, तर खास मुलांसाठी असे कुठले प्रॉडक्ट्स मला दिसतायत इथे?
<laughs> हो.
अ, तर हे
ही एक चिव जोडी आहे. आम्ही ह्याला म्हणायचो की ही आमची ब्रँड अँबॅसेडर आहे.
अरे वाह! अरे वाह! खूप सुंदर आहे.
ही ट्विटी आहे.
हां.
ट्विटी नावाचं एक पात्र आहे आणि कार्टून्समध्ये तर ती सगळ्यात पहिली मी ट्विटी बनवली होती माझ्या रुमालापासनं.
पात्र आहे. हो, हो. हं. अच्छा. हां.
तर ही ट्विटीची जोडी आहे, असं बनीची जोडी आहे, सशांची जोडी आहे, टेडी बेअर्स आहेत.
हं. हं.
कपडे घातलेला टेडी बेअर म्हणजे त्याला आम्ही डबल कलर टेडी असं म्हणतो की त्याच्या अंगाचा कलर वेगळा दिसतो, शर्टाचा कलर वेगळा दिसतो, असा तो टेडी आहे.
हां. अच्छा. ओके.
आणि हे फेस टॉवेल पासनं आहेत, तसं हँड टॉवेल पासनं पण बनवतो.
हां आणि ओके.
आईस्क्रीमचा कप आहे, ही डबल कलर मस्तानी आहे, सिंगल कलर पण आहेत.
हा एक खूपच सुंदर आहे. सुंदर आहे.
आणि हँड टॉवेल पासनं, फेस टॉवेल पासनं असं पण हे बनवता येतं.
अच्छा. हां.
केकचे छोटे छोटे प्रकार आहेत.
हं.
आणि या गोष्टींमध्ये आणखीन आता ह्या नुसत्या मुलांसाठी असलेल्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये कस्टमायझेशन करून अर्थात आता इथे ही आर्टिफिशियल गोष्ट वापरली आहे सजवण्यासाठी, पण इथे आपल्याला साबणाचा पण वापर करता येतो की मुलांना टॉवेल आणि साबण असं कॉम्बिनेशन आपण देऊ शकतो,
हं. हां. बरोबर. अच्छा. साबण असं देता येईल म्हणजे गिफ्टसाठी, रिटर्न गिफ्टसाठी वगैरे पण अ, पेरेंट्स घेतात नाही का?
असं देऊ शकतो. अगदी अगदी.
अ, आपण आता इथे सगळ्या एवढ्या बाहुल्या म्हणा किंवा केक म्हणा, अ, टेडी आहेत, हे सगळं बनवलेलं पाहतोय. ताई मला एक सांगा, की ह्याचे जे डिझाईन आहे, प्रत्येक बुकेचं डिझाईन हे वेगळं आहे. तर हे डिझाईन तुम्ही कसं ठरवता, की तुमचे ठरलेले असतात डिझाईन?
आता ठरलंय असं म्हणायला हरकत नाही.
हां.
या ही सगळी डिझाईन सुरुवातीला मी टॉवेलचं करून बघायचं.
बरं.
ते करून बघितल्यानंतर ते कसं टिकतंय, त्यात ते प्रत्येक गोष्टीमध्ये जागा किती राहतेय, त्याला काही सजवता येतंय का, अशा पद्धतीने ते करून एक डिझाईन फायनल केलं जातं.
हां. हां. बरं.
आणि मग ते आता ते डिझाईन जे फायनल झालंय तसं डिझाईन आता नेहमी बनवलं जातं.
हां. ओके.
अशा पद्धतीने होतं.
पण मग टॉवेलचा साईज बघून तुम्हाला सुचतं डिझाइन की
हो. प्रत्येक टॉ मला अनेकदा असं होतं की तो टॉवेल बघितला की मला याचं काय होईल असं लक्षात येतं आणि मग तसं मी करत असते.
हां. हां, लक्षात येतंय. बरोबर. म्हणजे टॉवेलचा कलर म्हणा किंवा अ
कलर आपण त्या वस्तूच्या, आता समजा ही मस्तानी आहे तर मस्तानीला कलर निळा असून नाही चालणार, कारण आपण निळ्या रंगाची मस्तानी नाही खात.
हां. बरोबर. हां, मस्तानी नाही का? हां.
तर मग ती गुलाबी असेल, पिवळी असेल, आंबा कलरची असेल, पिस्ता कलरची असेल, अशी असेल.
पिवळी असेल. हां. बरोबर. हां. हां.
कलर आपण तसा म्हणजे साधारण जे आपण करतो आहोत त्याच्या साधर्म्यानुसार करतो.
काय बनवतो आहे? हां. करता येतं.
अन्यथा फुलांचं आहे तर यात मग रंगीबेरंगी फुलं असतात, तर ती आपण तसं करतो.
फुलं असतात. बरोबर. म्हणजे तुम्हाला थोडक्यात टॉवेल बघून, कलर बघून हे डिझाइन तुम्ही अ, सुचतं.
ही डिझाईन करून बघून मग त्याप्रमाणे आपण ती केली.
बरोबर. कारण ती त्याच्यामध्ये बसली पाहिजेत, पॅक झाली पाहिजे.
अगदी अगदी.
आता ह्याची
पॅकिंग आपण तीन प्रकारचं वापरतो याच्यामध्ये.
बरं. हां.
एक शीट वापरतो, एक पिशवी वापरतो आणि एक एअर टाईट प्रकारचं पॅकिंग वापरतो.
बरं. बरं. बरं.
असं वेगवेगळ्या गोष्टींना वेगवेगळी पॅकिंग केली जातात आणि ते केलं.
अच्छा. पण मग हे जे आहे याला एअर टाईट म्हणतात का?
ह्याला एअर टाईट पॅकिंग केलेलं आहे, बाहुलीला एअर टाईट आहे, ह्याला शीट वापरतो प्लास्टिकची आणि ह्याला पिशवी वापरतो की हे याचे पंख बिंख असे मोकळे राहिले पाहिजे तर ते चेपून चालणार नाही, मग त्याला पिशवीचं पॅकिंग करावं लागतं.
हां. बरं. ओके. ओके. म्हणजे हां. बरोबर. पिशवी. म्हणजे जसं प्रॉडक्ट आहे त्या हिशोबाने तुम्ही अ, हे पॅकिंग करता.
त्याप्रमाणे त्याचं पॅकिंग वापरलं
अ, या पॅकिंगसाठी तुम्ही काही इको फ्रेंडली काही अ, वापरता का?
जातं. दुर्दैवाने प्लास्टिक हे मला वापरावंच लागतं.
हां.
त्या प्लास्टिकचा कचरा मात्र मी पेट्रोल बनव बनवण्यासाठी जे प्लास्टिक जमा करून नेतात त्यांच्याच कडे देते.
हां.
एक कणही मी वाया घालवत नाही, एवढी माझी याच्यातली मदत आहे.
हां. अरे वाह!
बाकी मी प्लास्टिक वापरते त्याबद्दल सॉरी, पण इको फ्रेंडली वस्तू आपण नक्की इंट्रोड्यूस करतो.
हां, हां. नाही. हां.
आता परड्या आहेत तर ह्याला आपण बांबू बास्केट वापरली, पण इकडच्या काही परड्या अशा आहेत की ज्याच्यामध्ये सुपारी लीफचे जे बाऊल असतात, अन्न खाण्यासाठी ज्याचा वापर केला जातो, स्टिफनेस असतो चांगला, छान टणक आहे, ते वापरले जातात.
बरं. हां, हां. हं, हां. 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 हां.
त्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक हा ऊसाच्या चिपाडांपासून बनवलेला जो बाऊल आहे तोही आपण वापरलाय.
बरं.
वापरण्याचा उद्देश असा की ह्याच्यामध्ये तीनच टॉवेल आहेत, पण ह्या आपण ऊसाच्या चिपाडापासून बनवलेल्या बाऊलमध्ये पण केलाय, सुपारी लीफच्या बाऊलमध्ये पण केलाय आणि बांबू बास्केटमध्ये पण केलाय.
हां. चिपाडापासून. हां.
आपल्याकडनं एक वेगळ्या प्रकारचं इको फ्रेंडली प्रॉडक्ट किंवा अशी एक वस्तू इंट्रोड्यूस होणं असाही त्याच्या मागचा छोटासा उद्देश असतो.
बरोबर. हं. आणि परत तुम्ही म्हणता तसं टॉवेल बरोबर त्या बास्केट पण वापरल्या जातात.
बास्केट वापरली जाते पूर्ण, काही वेस्टेज होत नाही.
म्हणजे कुठलंही वेस्टेज होत नाही प्लास्टिक शिवाय.
की तुम्ही देवघरामध्ये हे काढून घेतल्यानंतर फुलं ठेवायला, फळं ठेवायला ह्याचा वापर होणारच आहे.
बरोबर. हं. हं, ही वापरू शकता. अ, याची साधारणतः प्राइसेस किंमत काय आहे?
पन्नास रुपयांपासून सुरुवात आहे एका नॅपकिन पासून बनवलेल्या वस्तूची.
हां. बरं.
तिथपासनं अगदी सातशे आठशे पर्यंत ठरलेली डिझाईन्स आहेत.
हां.
व्यतिरिक्त त्यापेक्षा अधिक कस्टमाइज डिझाईन्स जी आहेत ती अडीच हजारापर्यंत आहे.
आहे. पण मग अशा कस्टमाइज्ड डिझाइनला तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स चांगला आहे. गंमत सांगण्याजोगी अशी आहे की लोकांना कस्टमायझेशन कुठल्या मर्यादेपर्यंत हवं असू शकतं.
हं. हं. हां.
तर साठ नॅपकिनचा बुके मी त्यांना, ज्यांनी मला मागितला त्यांना म्हटलं की अहो साठ नॅपकिन म्हणजे आयुष्यभर पुरतील ते नॅपकिन, त्याच्यापेक्षा आपण ह्याच्यावरती एक साबणाचा आकडा लावूया साठ, तसं पण करता येईल.
हां. बरोबर आहे. हां.
काही जण असं पण चूज करतात, पण काही जण तसं पण करतात.
हां.
साठ नॅपकिनचा बुके पण बनवून दिलेला आहे.
हां. दिलेला आहे.
हा, इथपर्यंत करतात.
म्हणजे कस्टमाइज इथपर्यंत लोकं अ, घेतायत. कस्टमरला अट्रॅक्ट करण्यासाठी तुमच्याकडे काही योजना आहेत का? किंवा काही तुम्ही असं ठरवता का?
अनेक वेळेला कस्टमर्सना अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणण्यापेक्षा आता चातुर्मास आहेत तर बऱ्याच वस्तू लागणार आहेत, किंवा संक्रांत जवळ आले तर बऱ्याच वस्तू एका प्रकारच्या लागणार आहेत.
हां. हं.
मग त्यावेळेला आपण ऑफर देतो की एका वस्तूची म्हणजे एका गुलाबाची किंमत एवढी असेल तर एक डझन घेतलेत तर एवढी वगैरे, अशा प्रकारची ऑफर आपण देतो.
हं. बरोबर. हां.
आणि दुसरं असं आपण व्हॅल्यू ॲडिशन हा जो प्रकार आहे तो व्हॅल्यू ॲडिशन आपण यात करत असतो.
हं.
म्हणजे फक्त टॉवेलचा बुके तर मग एखाद्या वेळेला आपण त्याच्यात मेणबत्तीचा वापर करू, साबणाचा वापर करू.
हं. हं, हं.
एक हार्ट शेप केक आहे तर त्या हार्ट शेप केकमध्ये सुरुवातीला फक्त डेकोरेशन असायचं, पण त्याच्यानंतर ते डेकोरेशनच्या ऐवजी आम्ही ब्रूच वापरतो आता.
हां. बरं.
तर ते सोडल्यानंतर टॉवेल व्यतिरिक्त तो ब्रूच सुद्धा महिला केसांमध्ये वापरू शकतात.
वापरू शकतात.
अशा प्रकारचं व्हॅल्यू ॲडिशन त्याच्यामध्ये करायचं आणि काही दिवसांनी काहीतरी नवीन डिझाईन घेऊन यायचं.
हं. हं, हं. हं. हां.
तेच तेच सार सातत्याने हे केलं तर मग नाही आवडत, किंवा मग ते मागे पडतं थोडंसं की आता यावेळेला आपण हा हे बुके आता माहिती आहेत सगळ्यांना, आता आपण दुसरं काहीतरी, तर आपण मग दुसरं काहीतरी दिलं पाहिजे.
बरोबर. हां. हां. बरोबर. माहिती आहे. हां. हं.
त्यामुळे मग वेगळं एखादं डिझाईन त्यावेळेला मार्केटमध्ये घेऊन यायचं.
बरोबर. हं, हं. घेऊन यायचं.
अशा पद्धतीने ते करत असते.
आता हे अ, तुम्ही तुम्हाला असं वाटतं का, की ह्याचे आपण क्लासेस घ्यावे किंवा कोणाला काही शिकवावं?
मनामध्ये तर खूप आहे, पण त्याच्यावरती थोडंसं काम होणं अजून बाकी आहे.
हां. हं.
अशासाठी की हे क्लासेस घेत असताना सगळं एकदम शिकवलं जाणार नाही.
बरोबर.
त्यातली जी काही डिझाईन्स त्याचे ग्रुपही माझ्या डोक्यामध्ये आता ते सुद्धा की त्याचा पोर्शन काय असेल ह्याच्याबद्दल तयार आहे.
हां. हं. हं.
तर पहिल्या वर्कशॉपमध्ये काय काय शिकवता येईल, दुसऱ्या वर्कशॉप असं तयार आहे.
हां. हं. हं.
पण तरी अजूनही थोडंसं काम वर्कशॉप या बाबतीतलं होणं बाकी आहे, त्यामुळे अजून क्लास घेत नाहीये, पण लवकरच ते होईल.
हां. पण इच्छा आहे तुमची क्लासची किंवा याच्या क्लास व्यतिरिक्त किंवा वर्कशॉप व्यतिरिक्त तुमच्याकडे असं रिसेलिंगला प्रॉडक्ट्स आम्हाला द्या, अशी काही एन्क्वायरी झाली आहे?
हो हो, खूप येतात अशा एन्क्वायरीज येतात आणि त्या आपण देतो.
मग तुम्ही देता असं? हं.
दोन आपण कंडिशन्स त्या ह्याच्या नाही, दोन प्रकार असतात रिसेलिंग करण्याचे सुद्धा, की काही जण फक्त की मी प्रॉडक्ट तुमचा माझ्याकडे घेणार नाही, मी फक्त माझ्या मोबाईलवरनं ऑर्डर घेणार, तुम्हाला देणार, तुम्ही तयार करा, तुम्हीच कुरिअर करा, मी तुम्हाला ते पैसे हा ऑनलाईन.
हां. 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 ऑनलाईन जसं आहे तसंच. हां.
तर असे जे करणारे असतात त्यांच्यासाठी आपले रेट्स वेगळे आहेत आणि जे स्टॉक करून विकतात त्यांच्यासाठी आपले रेट्स वेगळे आहेत आणि ते रिसेलिंगला देतो आपण.
हं. हां. हां. हां.
मान्य आहे की हँडमेड वस्तू असल्यामुळे त्याच्यातलं मार्जिन थोडंसं कमी आहे, पण देतो.
बरोबर. हां, आता तुम्ही म्हणलात की कुरिअरनी पाठवा असं तुम्हाला जेव्हा म्हणतात, तर असं काही हे प्रॉडक्ट तुम्ही कुरिअरनी पाठवलेत का?
हम्म. हो, ह्यातली बरीचशी प्रॉडक्ट्स आपण देशभरात सगळीकडे कुरिअरनी पाठवतो.
पण मग हे जेव्हा कुरिअरनी पाठवतात तेव्हा असं काही झालंय का की सेफली गेलेत किंवा एखाद्या वेळेला गेले नाहीयेत, असं काही झालंय?
पहिल्यापासूनचे वेगवेगळे अनुभव आपले असतात. तसं काही क्वचित वेळेला असं होतं, नव्याण्णव टक्के वेळेला प्रॉडक्ट व्यवस्थित जातं, एखाद टक्के वेळेला असं होतं की ते बॉक्सेस हाताळणी जर व्यवस्थित नसेल झालेली तर कुठेतरी ते चेपलं गेलं, उशिरा पोचलं, असं पण झालेलं आहे.
हं. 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 बरोबर आहे. हां. हां.
पण फार क्वचित होतं असं.
हां.
आता या गोष्टींची सवय झाली की ते खोक्यामध्ये कसं पॅक करायचं, त्याला कुशनिंग कसं करायचं, ते चेपलं जाऊ नये म्हणून.
पॅक करायचं. हां.
आणि शक्यतो वस्तू बनवत असताना त्याचं पॅकिंगच वस्तूचंच असं असतं की ते म्हणून तर म्हटलं मगाशी तसं की वस्तू बनवत असताना वस्तू कशी दिसतेय, इथपासनं ती टिकतीये कशी, इथपर्यंतचा विचार करावा लागतो.
बरोबर. हां. हं.
ही वस्तू जर उलटी केली तर याचा पटकन काही होता नाही कामा.
हं, हं, हं. हो. तर काय नाही.
हा, आता ती पडलीच हातनं खाली आणि त्याचं काही झालं तर गोष्ट वेगळी आहे, पण शक्यतो ती अशी अशी हाताळत असताना त्याचं काही होणार नाही.
झालं तर गोष्ट वेगळी. हां. ते तुम्ही काळजी घेता.
इतपत व्यवस्थित त्याची हाताळणी झाली पाहिजे.
एखादी लक्षात राहणारी किंवा एक स्पेशल व्यक्तीला दिलेली अशी काही ऑर्डर आहे?
हो, माझ्याकडनं एक एक जण असा कस्टमाइज्ड बुके करून घेऊन गेले होते. मोठा छान एवढा मोठा बुके होता आणि त्यांनी तो ज्या वेळेला मी करायला घेतला ना तेव्हा मला सांगितलं होतं की हा बुके आहे हा राज्यपालांना दिला जाणार आहे.
हं. हं. अरे वाह!
आणि मला ते म्हणजे इतकं छान वाटलं की हा बुके राज्यपालांना दिला जाणार आहे.
हां. हं.
अर्थातच आपलं मन त्याच्यामध्ये आपण ओतलं ना की तो जास्त छान होतो, त्याप्रमाणे तो खरंच खूप गोड झाला होता.
आपलं असतं. छान होतं. हां.
आणि ते येऊन माझ्याकडनं दोन तासांनी तो बुके घेऊन गेले आणि त्यांनी राज्यपालांबरोबर तो बुके देताना फोटो काढला होता, तो पण मला पाठवला आणि त्यांनी सांगितलं की त्यांना पण तो बुके इतका आवडला की त्यांनी त्यांच्या पीएनना तुमचा नंबर घ्या यांच्याकडनं असं सांगितलंय.
हं. अरे वाह!
तर हे अगदी माझ्या लक्षात राहण्याजोगी आठवण होती माझी.
ऑर्डर आहे असं म्हणायला हरकत नाही. अ, ताई, जेव्हा तुम्ही हे कस्टमाइज करून देता, पण कस्टमाइज केल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही ॲडिशनल काही अ, कन्सेप्ट किंवा हे ॲड करता का तुमच्याकडून?
हो, अनेकांच्या इच्छांप्रमाणे आपण हे करू शकतो.
हां.
उदाहरणार्थ माझी जाहिरात करताना माझा कंटेंट मी लिहितच असते.
हां.
अ, तसं काही जणांना कंटेंट लिहून हवा असतो, चारोळी एखादी हवी असते, तर ते सुद्धा तसं सुद्धा आपण करून देतो.
हां. हां. हां.
अ, त्याच्यानंतर अ, वेगळ्या प्रकारचा एखादा स्टिकर, मग ते सांगतात, की मला या चारोळीचा एखादा स्टिकर करून त्या वस्तूवरती लावून देता येईल का?
हां.
तर जे शक्य असेल त्या-त्या प्रकारचं कस्टमायझेशन आपण करत असतो.
हं.
एखादा कंटेंट लिहून हवा असेल त्या संबंधीचा तरी लिहून देतो.
हां. हां.
अशा प्रकारचं कस्टमायझेशन होतं.
हां, म्हणजे हे ॲडिशनल तुम्ही सेवा त्यांना देता असं म्हणायला हरकत नाहीये.
हे ॲडिशनल अ, ती आपण देतो.
मग
हॅम्परमध्ये काही वेळेला म्हणजे कोविडच्या काळामध्ये रक्षाबंधन अगदी पूर्ण लॉकडाऊन होता.
हां.
अ, त्यावेळेला एकांचा मला फोन आला, की पुण्यातच भाऊ आहे.
हां.
मी नाही काही ते हे करू शकणार, येऊ शकणार नाही, तर तुम्ही काही द्याल का?
हं.
त्याच्यावरनं त्या हॅम्परची कल्पना मला सुचली.
हं.
बाहेरनं काही खाद्यपदार्थ आणायला नको म्हणून मी घरात बत्तासे केले आणि त्या राखी, बत्तासे गिफ्ट आर्टिकल असं हॅम्पर केलं आणि ते हॅम्पर आपलं तीन वर्ष चाललं त्या-त्या वेळेला.
हं. हां. छान राहिलं का?
असं पण म्हणजे अशा कल्पना सुद्धा अनेकदा ग्राहक अ, मला देत असतात आणि कल्पना सुचतात आणि मग त्याप्रमाणे करत असतो.
बरोबर. अ, दे हां, बरोबर. म्हणजे त्यांचं ऐकून तुम्हाला कल्पना सुचतात. हां. अ, तुम्ही ह्या प्रॉडक्टची होम डिलिव्हरी देता की
होम डिलिव्हरी आता आपण देतो.
हां.
कोविडच्या काळामध्ये ही सगळ्यांचीच गरज ठरली, की आम्हाला घरपोच हवंय प्रॉडक्ट.
गरज, हां. बरोबर.
तर बहुतांशी वेळेला कुरिअरच्या माध्यमातून मी हे पाठवते.
हां, हां.
अ, पुण्यामध्येच असेल, जाणं शक्य असेल तर मी किंवा माझे मिस्टर असं आम्ही ते नेऊन देतो.
अरे वाह! हां, बरं. अ, ताई मला अजून एक सांगा, की कुठलाही व्यवसाय म्हटलं किंवा घरातलं काम म्हटलं, की फॅमिली सपोर्ट हा खूप महत्त्वाचा ठरतो. तर तुम्हाला कसा फॅमिलीचा सपोर्ट मिळतो?
फॅमिली सपोर्ट खरंच मला खूप नेहमीच चांगला, म्हणजे ज्यावेळेला ही कल्पना मी घरात सांगितली, तर त्यावेळेला अ, "हे अगं कसं कोण घेईल? हे असं नाही खपणार, ही काय गिफ्ट आर्टिकल म्हणून स्वीकारतील का लोक?"
हं.
अशा शंका जरी मनामध्ये असल्या, तरीसुद्धा अ, मी हे करायचं ठरवलंय म्हटल्यानंतर त्या गोष्टीला कधी विरोध झाला नाही.
हं. हं.
सगळ्यात पहिल्यांदा मी शंभर शंभर टॉवेल आणले होते, तर तेव्हा एकदम "शंभर टॉवेल आणलेस?"
हं.
असं झालं.
हां.
अ, पण तरीसुद्धा त्याच्यावरती कुठेही त्यापेक्षा वाढीव विषय झाला नाही.
नाही.
इतकंच नाही तर अनेक वेळेला मी दिवस-दिवस ही कामं करत असते.
हां.
पण मग अशा वेळेला घरातले लोक समजून घेतात आणि घरातली कामं ते हातभार लावतात त्या गोष्टींना आणि करतात.
हं. ते करतात. हां.
इतकंच नाही तर नेऊन द्यायच्या गोष्टी असतात.
हं.
अ, मिस्टर त्यांचा व्यवसाय आहे, ते त्यामध्ये बिझी असतात. पण तरीसुद्धा हे अमुक ठिकाणी नेऊन द्यायचं, द्याल का? तर ते कधी नाही म्हणत नाहीत, आवर्जून नेऊन देतात. अशा पद्धतीने ज्यांना हां, ज्यांना ज्यांना जे-जे याच्यासाठी मला मदत करणं शक्य आहे ते ते करतात.
म्हणजे हा फॅमिली सपोर्ट आहे.
भाचा आला, त्याला सांगितलं, "मला जरा हिशोबात मदत करतोस का?"
हां.
तर तो ते करून देतो. असं अगदी, अगदी अ, मदत करत असतात.
म्हणजे जे ते आपापल्या परीने तुम्हाला मदतीचा हात पुढे करतात.
तर कसा वाटला आजचा सीमाताईंचा इंटरव्ह्यू तुम्हाला? कशी वाटली मुलाखत? खूप छान प्रॉडक्ट्स आहेत. सीमाताईंना जर contact करायचा असेल तर मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नक्की contact करा, त्यांचे प्रॉडक्ट्स बघा आणि खरेदी करा. सीमाताई, आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या माझं व्यासपीठला भेट दिली, त्याबद्दल मयूर फूड्सतर्फे ही तुम्हाला छोटीशी भेट.
धन्यवाद.
तुम्हाला जर आजची मुलाखत आवडली असेल तर Majha vyaspith या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.